जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आहे मंगळवार मित्रांनो, आज आहे घाटंजीचा बाजार मित्रांनो. मी आता जातो भाजीपाला घेतो मित्रांनो. छोटासा कार्यक्रम आहे मित्रांनो भाऊबीजचा, तर मी चाललो झटाळाला मित्रांनो. नाग दिवाळीपर्यंत कार्यक्रम असते भाऊबीजचा मित्रांनो. तर मी आता जातो झटाळ्याला मित्रांनो. त्याच्या आधी जातो आता बाजारामध्ये मित्रांनो, भाजीपाला घेऊन घेतो, घरी जातो, नंतर जातो झटाळ्याला निघतो.
हे आता आणलं मी ना बाजारातून भाजीपाला मित्रांनो. हे बघा, टमाटे, मिरची, मेथी, गोबी, तुरीच्या शेंगा, कांदे.
मित्रांनो आता थांबलो झाडाखाली, आता पितो पाणी. खूप ताण लागला होता मित्रांनो. फक्त झटाळा मित्रांनो इथून पंधरा किलोमीटर बाकी राहिला. थंडी असो काही असो मित्रांनो, पाणी प्यास लागते. पण उन्हाळ्यात पण उन्हाळ्यात जास्ती प्यायचं मित्रांनो. हिवाळ्यात मिनिमम तीन एक लिटर पाणी प्यायचं दिवसभरात मित्रांनो. पाणी पिणं झालं मित्रांनो. मित्रांनो फायनली पोचलो झटाळ्यामध्ये. हे बघा, आता आलो मोठ्या बाबाच्या घरी मित्रांनो. हा बाबू, किती वर्षात झालाय बाबू?
किती वर्षाचं सहावा महिना लागलं, ते वय चौथं वर्ष लागलं.
सहावा महिना चालू आहे मित्रांनो. हे एक इकडं हो, कुठे गेला? इकडे या. बोल, कधी आला गाऊन? गाऊन कधी आला सांगा आता.
उद्या.
उद्या म्हणताय?
काल आलो म्हणा.
काल आला का? काल आला का? मग मामानं ड्रेस गिरेस घेऊन दिला का नाही?
तुम्ही जा म्हणले का नाही घाटी घेऊन?
हा दिला ना घेऊन? कुठे गेला मामा? कुठे गेला तर मामा? कुंकडे काय पाहिजे बा? हा
इकडंच झालं आताच ते बाहेर.
हे इकडे जेवण करताय बाबू. नाव काय बाबू तुझं? हा नाव सांग रे,
नाव सांग का काकाले नाव सांग.
सांग नाव सांग. बोलत नाही बाबू काऊन तर.
नाना बोलता येत नाही.
हम्म, नाव काय तुझं सांग.
खुना ना हूं हूं म्हणा.
सांग काकाला नावही नाही सांगताय तू.
लड्डू आहे ना.
लड्डू?
लड्डू
हा लड्डू आहे म्हणते मित्रांनो.
तुमचं बाबा तर सोबती होय.
हे बघा कोयऱ्याची झाडे मस्त, फुलं पण लागले मित्रांनो. हे बघा कोयरं लागायचेच आहे, छोटे छोटे आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण गार्डनच असल्यावानी करून आहे मित्रांनो. हे बघा कढीपत्त्याचं झाड, सीताफळचं झाड आहे मित्रांनो.